श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मीचे व्रत करतो. तर हे महालक्ष्मीचे व्रत करत असताना आपण कलश सजवतो. तर हा कलश अगदी सोप्या पद्धतीने दोन ब्लाऊज पीस वापरून कसा सजवायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्याकडे जे कोणतेही ब्लाऊज पीस असतील तर दोन ब्लाऊज पीसचा वापर करून आपण आज कलश सजवणार आहोत. तर ब्लाऊज पीसच्या जेवढ्या छोट्या प्लेट्स पाडता येतील तेवढ्या छोट्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी छोट्या छोट्या प्लेट्स पाडून सेफ्टी पिनांनी पूर्ण ब्लाऊज पीस आपल्याला 2-3 ठिकाणी सेक्युअर करून घ्यायचा आहे. तर दोन्ही ब्लाऊज पीस जे असतील आपल्याकडे तर ते पूर्ण असेच या पद्धतीनेच सेक्युअर करून घ्यायचे आहेत. जेवढ्या जास्त प्लेट्स पडतील तेवढा कलश सुंदर दिसतो. त्यामुळे तुम्ही असं मी दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दोन्ही ब्लाऊज पीस आहे ते पिनांच्या सहाय्याने सिक्युअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण विधिवत कलश मांडणी करणार आहोत. तर त्याआधी कलश हा किंवा तांब्या रिकामा ठेवू नये, त्यामुळे मी त्याच्यामध्ये तांदूळ भरलेले आहेत. त्यानंतर वरच्या कलशामध्ये पाणी भरून त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, सुपारी, फूल हे सर्व टाकून घ्यायचं आहे. आणि मग कलश हलू नयेत यासाठी मी चिकट टेपचा वापर केलेला आहे आणि चिकट टेपच्या साहाय्याने पूर्ण सेक्युअर करून घेतलेला आहे. तर मी खाली कुंडी ठेवली आहे उंचीसाठी, तर तुम्ही त्या ठिकाणी डब्बाही वापरू शकता. त्यानंतर आपले जे काही ब्लाऊज पीस असतील, तुमच्याकडे जर मोठे ब्लाऊज पीस असतील तर मागच्या साईडना तुम्हाला जेवढी हाईट पाहिजे आहे किंवा पुढच्या साईडला जेवढं पाहिजे आहे तेवढं घेऊन तुम्ही पुढे एक सेफ्टी पिन लावा आणि मागच्या साईडला सुद्धा तुम्ही एक सेफ्टी पिन जेवढी तुम्हाला पाहिजे तेवढी कलशाला तुम्ही व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर पहिला ब्लाऊज पीस मी ते लावून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा ब्लाऊज पीससुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे. कलशाच्या गळ्याला दोन्ही ब्लाऊज पीस व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण ब्लाऊज पीसला ज्या काही सेफ्टी पिना लावलेल्या आहेत तर त्या सर्व काढून घेऊन व्यवस्थित ब्लाऊज पीस हा दोन्ही ब्लाऊज पीस अरेंज करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. आणि या साईडचा एक ब्लाऊज पीसचा पदर आणि या साईडचा एक पदर असं करून आपण पाठीमागच्या साईडनं सुद्धा एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने इथे तुम्ही अगदी कमी वेळामध्ये तुमचा कलश सजवू शकता. तर इथे बघा किती छान आणि सुंदर दिसत आहे. व्यवस्थित अरेंज केला की सुंदर दिसतो. त्यानंतर आपण जे काही 5 प्रकारचे आपण झाडांची पानं ठेवतो तर किंवा फांद्या ठेवतो, तर ते ठेवण्याआधी किंवा त्या तांब्याच्या कलशामध्ये आपण विड्याची पानंसुद्धा ठेवू शकतो. तर ते ठेवण्याआधी आपण दागिने घालून घेऊयात, जेणेकरून आपण एकदा का फांद्या ठेवल्या तर मग परत नंतर आपल्याला दागिने घालता येणार नाहीत. त्यामुळे अगोदर दागिने घालून घ्या आणि नंतर मग ज्या काही झाडांच्या फांद्या असतील तर मग त्या कलशामध्ये ठेवा आणि मग नारळाला जो आपण मुखवटा लावलेला आहे तर तो वरती ठेवून घ्यायचा आहे. तर अशा योग्य पद्धतीने आपण कलश इथे सजवू शकतो. विधिवत कलश सजवलेला आहे. तुमच्याकडे ज्या काही फुलांच्या माळा वगैरे असतील किंवा मग सध्या बाजारामध्ये मार्गशीर्ष गुरुवारसाठी वेणी मिळते देवीसाठी, तर ती सुद्धा तुम्ही वरती लावू शकता आणि छान असं कलशाला सजवू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी कलश कसा सजवायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.